सलगरे गावचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तसेच आमचे मार्गदर्शक माननीय सुरेश बापू कोळेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नंदकिशोर धामणे, सामाजिक कार्यकर्ते, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरेचे सुरेश बापू कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण संपन्न. सलगरे गावचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सलगरे सुरेश बापू कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त सलगरेत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सलगरे ते आरळीहट्टी रोडवर सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर धामणे यांच्या पुढाकारातून वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना नंदकिशोर धामणे म्हणाले की, दरवर्षी सुरेश बापू यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम आम्ही राबवतो, मात्र यावर्षी सगळ्यांच्याचसाठी उपयुक्त असणारा वृक्षारोपण करण्याचे नियोजन करण्यात आले. या वृक्षाप्रमाणेच त्यांची कारकीर्दही बहरत जावो. सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आपला बहुमूल्य वेळ देऊन सर्वांच्या मनात एक वेगळे स्थान त्यांनी निर्माण केले आहे. अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वाला पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देण्याचा हा छोटासा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. या वृक्षारोपण प्रसंगी सामाजिक राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांनी व मित्रपरिवाराने मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर धामणे, विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण खरात, चाबुस्करवाडीचे माजी सरपंच दादा सोकाळे, जयवंत हक्के, बापू चौगुले, दादासू घोदे, बाळू घोदे, सनी शिंगे, संतोष होनमोरे, सुनील हक्के, संदीप साळुंखे, लालासू काराजंगे, इरगोंडा देसाई, संजय माळी, तानाजी पाटील, शिवाजी धामणे, सागर हक्के, संभाजी पुजारी आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्ते. आज एक जानेवारी, प्रथमतः सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. एक जानेवारी म्हणजे आमच्या लाडक्या आणि बहुजनांच्या अ, आधारस्तंभाचा वाढदिवस, म्हणजे आमचे आदरणीय नेते सुरेश बापू कोळेकर यांचा आज वाढदिवस. अ, सुरेश बापू म्हणजे एक अ, विचार असो, तत्वांचा असो, एक अथांग महासागर आहे. बहुजनांचा तळे तळागाळातील लोकांचा विचार करण्याचं एक व्यक्तिमत्व म्हणजे आमचे सुरेश बापू. दरवर्षी आम्ही ऊसतोड मजूर, अ, ग- गुरुब ग- गरीब गरजू कुटुंब यांना धान्य असो, मोफत वस्तू असो, यांचं वाटप करतो. आज अ, यावर्षी आगळा वेगळा उपक्रम म्हणजे सर्वांनाच त्याची गरज आहे असं एक वृक्षारोपणाचा आम्ही एक अ, ध्यास हाती घेतला आहे. सुरेश बापूंच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही अ, आळाटी रोड म्हणजे हक्के चौकात वृक्षारोपण अ, केलेलं आहे आणि हे झाड जसं भरत जाईल तसं आमच्या बापूंचं व्यक्तिमत्व, राजकारण आणि त्यांची प्रगती मोठ्या प्रमाणात भरत जाऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.